भगवंताला सर्वात आवडतं शरीर कोणतं ते या ओवीमध्ये देव सांगत आहेत उद्धवाला. देव म्हणतात अध्याय नंबर 7 ओवी नंबर 242, उद्धवा काय सांगो गोष्टी,
उद्धवा काय सांगो गोष्टी,
बहुत शरीरे सृजली सृष्टी,
बहुत शरीरे सुजली सृष्टी,
मज नरदेही आवडी मोठी,
मज नरदेही आवडी मोठी,
उठा उठी मी होती.
उठा उठी मी होती.
अर्थ लक्षात घ्या, देव उद्धवाला उद्देशून सांगतात, ए उद्धवा तुला आणखी काय सांगू, या सृष्टीमध्ये मी पुष्कळ शरीरे उत्पन्न केली, पण मला मनुष्य देहाची फार आवड आहे, कारण त्या शरीरातच जीव सत्वर मला प्राप्त करतो. असं या ओवीचा अर्थ आहे. आता आपण याचं विश्लेषण ऐकूया. देव या ठिकाणी जे सांगत आहे ते समजून घ्या. देव पहिले तर हे उद्धवाला उद्देश बोलतायत. उद्धव हा देवाचा अत्यंत लाडका भक्त आणि या उद्धवांच्याच प्रश्नांना उत्तर देण्याचं जे काम भगवंतांनी केलं आणि असे गुप्त ज्ञान, अत्यंत महान असं ब्रह्मज्ञान ज्यांनी उद्धवाला सांगितलं, त्याचं स्वरूप म्हणजे श्रीमद भागवत ग्रंथ. आता या ठिकाणी देवाने असं सांगितलं की बहुत शरीरे सृजली सृष्टी. बहुत म्हणजे खूप, अनेक शरीरे देवाने निर्माण केली असं देव या ठिकाणी म्हणत आहेत. आणि त्या शरीरांची जी संख्या आहे ती 84 लाख आहे असं शास्त्रांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे चार प्रकार शरीर चार भागांमध्ये विभागलेले आहेत. जसं एक जरायुज म्हणजे जे आईच्या गर्भातून जन्म घेतात ते म्हणजे जरायुज, ज्यामध्ये मनुष्य, प्राणी, पशु इत्यादी येतात. दुसरं अंडज, अंडज म्हणजे जे अंड्यातून उत्पन्न होतात त्यांना अंडज असे म्हणतात. स्वेदज म्हणजे मलमूत्र, घाम इत्यादीपासून जे जीवजंतू निर्माण होतात त्यांना स्वेदज म्हणतात. आणि चौथा प्रकार आहे तो म्हणजे उदिभज, पृथ्वीपासून उत्पन्न होणारे जे आहेत, म्हणजे जमिनीपासून जे उत्पन्न होणारे जीव आहे. आता पद्मपुराणामध्ये एक श्लोक येतो, हे 84 लाख शरीरे कोणती ह्याच्या संदर्भात पद्मपुराणामध्ये एक श्लोक आहे. तो श्लोक काय म्हणतो? जलज नवलक्षानी स्थावर लक्ष विमंशती कृमयो रुद्रसंख्यकः पक्षिणाम दशलक्षण त्रिंशलक्षाणि पशवः चतुर्लक्षाणि मानवः. अर्थात जलचर 9 लाख, स्थावर म्हणजे झाडं वगैरे 20 लाख, सरीसृप कृमी अर्थात किडे मकोडे 11 लाख, पक्षी आकाशात उडणारे 10 लाख, स्थलीय स्थलचर 30 लाख आणि उरलेले 4 लाख म्हणजे मानवीय मानव. आता आणखी सोप्या भाषेत समज म्हणजे पाण्यामध्ये जे शरीरं आहेत ते 9 लाख आहेत, झाडांमध्ये 20 लाख शरीरं आहेत, किडे मकोड्यांमध्ये 11 लाख प्रकारचे शरीर आहेत, पक्ष्यांमध्ये 10 लाख प्रकारचे शरीर आहेत आणि पशुमध्ये 30 लाख प्रकारचे शरीर आहेत. आणि उरलेले जे 4 लाख आहेत त्यामध्ये मानव, दैत्य, दानव, देवता इत्यादी शरीर आहेत. अशा प्रकारची नाना प्रकारची शरीरं भगवंताने निर्माण केली. पण या सर्व शरीरांच्यामध्ये ते त्यांच्या कर्त्याला म्हणजेच त्या भगवंताला जाणत नाहीत. म्हणून हे सर्व शरीरं देवाने मूढमती असे म्हटलेले आहेत. म्हणून मजकर्त्याची म्हणजे देवाची प्राप्ती होण्यासाठी म्हणून भगवंताने स्वतः आपल्याच अंशाने ज्ञानशक्ती प्रकाशित करून एक शरीर उत्पन्न केलं, त्याचं नाव आहे मनुष्य शरीर. ज्या देहाने भगवंताची प्राप्ती होते त्या देहाची देवाला फार आवड आहे. म्हणून वेदांमध्ये या मनुष्य देहाचं वर्णन आहे की देव देवता सुद्धा या नरदेहाची इच्छा करतात, कारण या नरदेहामध्येच असं सामर्थ्य देवाने टाकलेलं आहे ज्याच्याने त्या निर्गुण निराकार परब्रह्माची प्राप्ती होऊ शकते. स्वर्गातल्या देवतांना सुद्धा ते शक्य नाही आहे, त्यांना मृत्यूलोकामध्येच या नरदेहामध्ये जन्म घ्यावा लागेल, तेव्हाच त्या निर्गुण परब्रह्माची प्राप्ती त्यांना होईल. म्हणून अशा दुर्लभ मनुष्य देहाचं देवाला आवड आहे.